Shree Swami Samarth. देवाजवळ दिवा लावण्याचे फायदे कोणते आहेत? देवासमोर दिवा लावताना शक्यतो पूर्वेकडे दिव्याची वात येईल अशा पद्धतीने लावा. ज्यांच्याकडे समय असेल त्यांची वात सरळ असली तरी ती वात खूप शुभ मानली जाते. समयाची वात पूर्वेकडे असेल तर तुमची एकाग्रता वाढते. तुम्ही जी सेवा करता ती परमेश्वराकडे पर्यंत पोचते. त्याचप्रमाणे नोकरी घर होण्यासाठी दिव्याची वात पूर्व दिशेला करावी. ज्याला आध्यात्मिक प्रगती करायची आहे, जीवनामध्ये अचिव्हमेंट करायची आहे, त्यांनी हा दिवा उत्तरेकडे तोंड करून लावावा. दक्षिणेला वात कधी करतात? दिवाळीमध्ये धनत्रयोदशीला आपण त्याला यमदीपदान असे म्हणतो. त्यावेळी तो दिवा लावावा आणि रेग्युलर तुम्ही दिवा हा पूर्व किंवा उत्तर दिशेला खूप शुभ मानले जाते. दिवा लावतो तो माणूस दीर्घायुष्य जगतो, त्याचे आरोग्य चांगले राहते. धन्यवाद.